केलेला आहे. आणि या लढ्यामध्ये जर बघितलं तर आंतरवालीकरांचं जेवढं योगदान आहे हे योगदान संपूर्ण महाराष्ट्राला त्या तोडीस कुठलंही योगदान मिळालेलं नाही. कारण आंतरवाली सराटीकरांनी लाठी चार्ज झाला तेव्हापासून मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे आहेत. कारण काही गावामध्ये जर हा लढा जर असता, एखाद्या गावात लाठीचार्ज झाला, गोळ्या घातल्या गेल्या, त्यानंतर हा लढा पुढे नेलाच नसता. पण हे आंतरवालीकरांचं एक मोठं ताकदीनं आंतरवालीकर मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय सांगणार आहेत, आज दादांचा विजय झाला, तुमच्याही या ठिकाणी गुलाल डोक्यावरती आता पडला गेलेला आहे.
आम्हाला आजचा म्हणजे विजयाचा विषय आमचा आज आम्ही आज अत्यंत म्हणजे आनंद साजरा करतोय आणि आम्हाला आनंद असं झाला किंवा आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती की असं होईन. आम्ही म्हणायचं होतं, पाटील आम्हाला सांगायचे की तुम्ही हे आपण आरक्षण मागारा असं करू. आम्हाला आधीच होत नव्हतं दादाचं. दादा म्हणते चला आम्ही समाज उभा राहिला, आम्ही उभा राहिलो. ज्यावेळेस लाठीचार्ज झाला तेव्हापासून मग आम्ही जिद्दीनं मागा उभा राहिलो दादाच्या. दादा म्हणजे काही झालं, मला काही झालं आम्ही तुमच्यासोबत आहे. आपलं
नक्कीच तुम्ही काय सांगणार आहे, जर बघितलं गावात लोकांची डोकी फुटली गेली, मार लागला गेला, गोळ्या लागल्या, त्यावेळेस तुम्ही तिथं होता, नेमके काय परिस्थिती झाली होती, काय तुमचा अनुभव आहे?
तो टाईम खूप वाईट होता. ज्यावेळेस लाठीचार्ज झाला अनेक लोकांचे डोके फुटले, अनेक गावकऱ्यांना मोठा त्याला सामना करावा लागला त्याचा, आणि तो आज त्याग आमचा पूर्ण झालेला आहे. आज आमचं जे खरोखर आज आंतरवाली सराटीला खूप मोठा आनंद आज गावकऱ्यांना झालेला आहे. आमचं जे रक्त सांडलं, माता मावल्याचे जे रक्त सांडलं, सर्व बांधवांना ज्या गोळ्या लागल्या, छर्रे गेले, त्याचा आज पूर्ण त्याग आज या आरक्षण मिळाल्यामुळे झालेला आहे. आणि इथून पुढंही आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी उभे राहू. सर्व गावकरीसुद्धा आमच्यासोबत आहेत. कुठलाही अशी शंका न बाळगता पाटील जे म्हणतील, पाटील जर म्हणले 4 वर्ष आंदोलन चालून द्या, तरीही आम्ही या ठिकाणी तयार आहोत.
आता विजय झालाय, पाटील म्हणणारच नाहीत, कारण विजय झाल्यानंतर आता जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रातून आता हा विजयाचा गुलाल संपूर्ण गावागावात ज्या पद्धतीने उधळला जातोय तसाच आंतरवाली सराटीमध्ये उधळला जातोय. काय सांगणार आहे, तुम्ही इथं होता का आणि ज्यावेळेस तुमचं नाव सांगायचं?
होतो ना, मी गणेश तारक. आम्ही इथंच होतो ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्यावेळेस आम्ही इथंच होतो. आणि कसा झाला ते अमानुष, ते अमानुष हे दृश्य ते आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंतच आम्ही कधी ते विसरू शकत नाही आहे. ती जी सिच्युएशन आहे ती आम्ही स्वतः डोळ्याने बघितलेली आहे आणि ती तर शक्य नाही आहे. काही जरी झालं आणि काही जरी झालं तर ते विसरणं शक्य नाही आहे. हां,
आज हा आनंद व्यक्त होतोय, गुलाल उधळला जातोय, काय वाटतंय?
हे आज तर आमची दिवाळीच आहे.
आज आम्ही दिवाळी साजरी, आज आम्ही जे सेलिब्रेशन करतो हे दिवाळीच आहे आमच्या.
नक्कीच. हा
आणि मला एवढंच बोलायचं आहे, मला काहीच बोलायचं नाही, पण आमच्या जीवनाचं सार्थक झालं, बस एवढंच बोलायचं आहे आम्हाला.
आमच्या जीवनाचं सार्थक झालं हे या ठिकाणी बोलणं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आमच्या जीवनाच्या बरोबरच संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांचंही सार्थक झालेलं आहे. काय सांगणार आहेत काय?
आज आंतरवाली सराटीमध्ये विजयाचं वातावरण आहे. आज आमच्यासाठी आज खरी आज दिवाळी आहे.
खरी दिवाळी आंतरवाली सराटीमध्ये साजरी होते आहे. तुम्ही बोला ना, काय सांगणार आहेत? आज हा गुलाल या ठिकाणी उधळला जातोय.
हिंदू सणामधील सगळ्यात जो आनंदाचा उत्सव असतो त्या सगळ्या उत्सवापैकी हा आमचा सगळ्यात मोठा आनंदाचा उत्सव आहे. आम्ही सर्व मराठे ज्यावेळेस आमचा GR निघाला कुणबीसाठीचा, त्या दिवसापासनं सगळ्यात मोठा आनंद उत्सव साजरा करत आहोत. आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद उत्सव आजचा आहे की ज्या दिवशी आमचा GR निघाला आरक्षणासाठीचा.
आरक्षणाचा GR निघाल्यानंतरचा हा सर्वात मोठा आनंद आहे. बाबा, तुम्ही सुद्धा आंतरवालीचे आहात, हा लढा जवळून बघितलेला आहे, तुम्ही मंडपात बसलेला होतात. काय नाव आहे तुमचं?
माझं लिंबाजी तारक.
काय सांगणार आहेत आता?
काय सांगणार म्हणजे पाटलाला आणणारे माणसं आम्हीच इथं आंतरवालीमध्ये.
हां, बर, अलीकडे.
मी म्हातारा माणूस आहे, 80 वर्षे माझं वय आहे.
हां हां,
मी घरी नव्हतो, झोपलेलो होतो. हे गुलाल आता मला माहीत होतो कधी होत नाही. लय मोठे लेक नातू सुना पोरं बाळं हे मंडपमध्ये भरले, सगळा माझा परिचय परिहार आहे बाबा.
परिवार आहे. हां,
तर माझं आता झाले 2 साल, आता लागलं तिसरं साल. कशाला? ह्या आरक्षणला, लढ्याला.
लढायला. हां,
तर आता आरक्षण भेटलंय भेटलंय म्हणतेत, ऐकून घ्या. तर भेटलं तर पोरं नातू पोरं काय म्हणते, बाबा आता भेटलं भेटलं. पण कसं की मागं जो गुलाल घेतला तेव्हा काही लोकांनी मला म्हणले आता तुला काय भेटलं. एक मी सांगतो, माझी एक म्हातारपणाची गोष्ट सांगतो बाबा. आता लेकरं बाळं पोरं सारे उड्या मारते, गुलाल घेते. मी घरात झोपलेलो होतो, मला दम्मा आहे, मी आजारी माणूस आहे, मला आता काठी टेकीत काठी टेकीत आलो तरी चांगलं झालं. लेकरं बाळ, आमचा जमाना तर गेला, आमचा जमाना गेला आणि आपला जरांगे पाटील बहादर आमच्या जनताला भेटला. आता भेटला तर खरी गोष्ट आहे, मान्य आहे, खरं आहे, त्याला नाविलाज आहे बाबा. चांगली गोष्ट झाली. आता याच्यातून जर आता समजा आम्ही तर कामातून समजा आता आमचं काय राहिलं, आता आता आमचे नातू पंतू लेकरं बाळं पोरं सोरं हे असे पोरं हे लागते. हे आरक्षण काय वस्तू म्हणून ही माहिती नव्हती, ही गोष्ट खरी. मी त्याचं वाईट म्हणत नाही, पण जर आमच्या लोकांना हे कळतच नव्हतं. आता माझ्या बापाला आम्ही 5 पोरं आहे, त्याला 22 एकर जमीन होती. किती? 22. 22चे आम्ही 5, 5ची किती झाली? 22तून काढा हिशोब मागं. त्याच्यातून मला झाले 2, त्याला झाले 3, त्याला झाले 3, याला झाले 1, याला झालं 1.5. शून्यात निर्माण झालं, भूमिहीन होऊन बसलो बाबा. आणि नाव काय? पाटील. अरे पाटलाचा बुकना बसला, पाटील म्हणून त्याचं नाव संपलं. पण गावगाडा असतो, गावगाड्यात दिसतं नाव राहिले काय? पाटील, पाटील. <laughs> बरं का, ही सत्य घटना आहे. कुठं बी जा आणि कुठं बी ऐका. माझं नाव लिंबाजी, मी माझं 82 वय आहे. कोणाला म्हणा नाही तर आधार कार्ड नाही माझा, माझा जन्मतारीख बघा जाऊन. जन्मतारीख तर तेव्हा नव्हती आमच्या टायमात. कसं पाटील लोकांच्या जन्मतारीख का होती, कवा झाला का ह्यो त्यो याचा बाप नव्हता कुठला का जेलात गेलता, त्या साली झालेला आहे बाय. म्हणजे आमची अशा जन्मतारीख.
नक्कीच हे आंतरवालीकरांचं सध्याचं बघितलं तर आंतरवालीकर या ठिकाणी सध्या पाहतोय आपण. दादा, तुमचं नाव काय, कुठून आलंय?
मी आप्पासाहेब चावसर, जय भीम समाजाचा आहे.
बर.
त्याच्या हक्काचं त्याला मिळाला पाहिजे.
हां, म्हणजे मराठ्यांच्या हक्काचं
त्याला मिळाला पाहिजे. हे OBCतून असू का कायातून असू, हे काय गेला आंबेडकरनी कायदा गेला ना, मग त्याच्या हक्काचं त्याला मिळाला पाहिजे. त्यांनी नियमाचं आरक्षण आहे त्याचं, हक्काचं आहे आणि कायद्याचं आहे. याच्यासाठी माझाही पाठिंबा आहे. 100% त्याला मिळाला मिळाला म्हणजे कायद्याने देणं ही महत्त्वाचं आहे.
एकीकडे जर बघितलं तर म्हणजे नियमाचं आणि हक्काचं आरक्षण आंतरवाली सराटीतला या ठिकाणी बौद्ध समाजाचा बांधव या ठिकाणी सांगतोय आणि बाबासाहेबांनी जो कायदा दिला त्या कायद्याची तरतूद आहे, मराठ्यांना आरक्षण आहे आणि तेच आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे, या भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. आपण आंतरवाली सराटीतून पाहतोय आणि आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा, आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.